चिंगारी पेटली, वणवा हा लागला, जंगल संपले हो. होरपळले वन्यजीव, वणवा हा पेटला, भविष्य धुमसते हो. चुलीचा विस्तव, बीडी सिगारेट, बांधाचा कचरा जाळून वणवा जर पेटेल, उद्ध्वस्त करेल, जंगल जाईल जळून, करपून आयुष्य जाईल हो. वणव्याला रोखूया हो हो हो, जंगल जपूया हो हो हो. वणव्याला रोखूया हो हो हो, जंगल जपूया हो हो हो.
जंगलं जपायलाच हवीत आणि आपलं भविष्य फुलवायचं असेल तर वनवणवे रोखायलाच हवेत. माझी सर्व सातारकरांना विनंती आणि आवाहन आहे की वनवणवे रोखण्यासाठी सातारा वनविभागाला सहकार्य करूया आणि स्वतःबरोबरच आपल्या कुटुंबियांची काळजी घेऊया.